मजुराची जी मुलगी आहे ती तुमच्यासाठी लाडकी बहीण नाही का? त्याच पद्धतीनं तुम्ही जी देखरेख समिती स्थापन केली आणि जे एक धुळफेक जनतेच्या डोळ्यामध्ये टाकण्याचा जो केविलवाना प्रयत्न केलेला आहे तो कशासाठी त्यांनी केलेला आहे? माझं मुख्यमंत्री महोदयांना आव्हान आहे की जर खरंच आपण या लाडक्या बहिणींचे भाव असाल तर यासाठी जी स्थापना आपण केलेली आहे, आता जी जी कमिटी स्थापन केलेली आहे त्या कमिटीचं कामकाज नक्की कुठून चालू आहे? निंबाळकरांच्या बंगल्यावरून ते कामकाज करतायत का? या सर्व गोष्टींची समाजाला माहिती झाली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही हे सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं होतं आणि जोपर्यंत आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे संघर्ष कन्या यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत देवाभाऊ, तुम्ही देवाभाऊ नाही तर तुम्ही गेमाभाऊ आहोत, हे जाहीररित्या मी त्यांना सांगतोय. कारण एक ऊसतोड मजुराची लेक ही डॉक्टर होण्यासाठी काय संघर्ष करावा लागतो ते मला माहिती आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये 10 वर्षे मी या आरोग्य सेवेमध्ये काम केलेलं आहे. जवळजवळ मी 4 भगिनींना आत्महत्येपासून परावृत्त केलेलं आहे. त्यामुळे मला हे सगळं दुखणं ह्या आरोग्य विभागाचं माहीत आहे की नक्की कशा पद्धतीनं या ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करावं लागतं. खऱ्याच अर्थानं जर तुम्हाला सिस्टीम वरपासून खालपर्यंत जर सुधरवायची असेल ना, आणि त्यांचं व्हिजिलन्स डिपार्टमेंट वगैरे सगळीकडे काम करत असतं, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्यांची स्वतःची वेगळी लोक आहेत. मग ज्यावेळी आमच्या भगिनीनं फलटणला ज्यावेळी त्यांनी त्यांच्यावरती काही तक्रारी झाल्या त्या अनुषंगाने ज्यावेळी चौकशी अहवाल त्यांनी जो सबमिट केलेला आहे त्यामध्ये जे अधिकाऱ्यांची नावं आहेत, जसं की तुम्ही हातावर नेलेली नोट की तुम्ही सुसाईड नोट म्हणून डिक्लेअर करता आणि गोपाळ बदने नावाचा अधिकारी तुम्ही सेवेतून बडतर्फ करता, त्याच पद्धतीने डॉक्टर धुमाळ नावाचे जे अधिकारी आहेत, जे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम करतात फलटणला, त्यांना तुम्ही बडतर्फ करणार का? धस नावाचे जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत त्यांना बडतर्फ करणार का? त्याच पद्धतीनं महाडिक म्हणून जे आहेत त्यांना तुम्ही बडतर्फ करणार का? आणि या सगळ्याच प्रकरणाच्या जर खोलामध्ये तुम्हाला जायचं असेल तर जे माजी खासदार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर जे आहेत त्यांची तुम्ही नार्को टेस्ट करणार का? कारण त्यांनी तर परमिशन दिलेली आहे. समाज माध्यमातून आम्हाला समजले की त्यांनी हो माझी तयारी आहे म्हणून सांगितलेलं आहे, तर देवाभाऊंच्या वरची जबाबदारी वाढते आता, कारण गृहमंत्री म्हणून त्यांचं काम आहे की त्यांनी ते पोलीस प्रशासनाला आदेश द्यावे लागतील की बाबा ह्यांना सह आरोपी करा आणि ह्यांची नार्को टेस्ट करा. शीना बोरा हत्याकांड यामध्ये नार्को टेस्ट झाली. त्याचप्रमाणे अजून एक दोन ज्या महिलांच्या अनुषंगाने जे काही अशी प्रकरणं घडलेले आहेत भारत देशामध्ये त्या ठिकाणी नार्को टेस्ट झालेली आहे. देवाभाऊ खरंच जर क्लीन अँड क्लिअर मुख्यमंत्री असतील तर त्यांनी या आमच्या मागणीचा जरूर विचार करावा. आणि जे वाचाळवीर मंत्री आहेत त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी ज्या आपल्या खात्याचा जर तो विषयच नसेल तर त्यांनी नो कॉमेंट्स म्हणून तो विषय तिथं थांबवावा. माझी त्यांना हात जोडून विनंती राहील.
म्हणजे आमच्या घरातल्या भगिनी भगिनी नाहीत आणि प्रस्थापितांच्या घरातल्या भगिनी त्या भगिनी आहेत. खऱ्या अर्थानं हे महाराष्ट्राच्या म्हणजे खेदाची बाब आहे.
तुम्ही काय सरकारला इशारा देता या प्रशासनाच्या?
खऱ्या अर्थानं संपदा मुंडेंच्या बाबत जे झालं ते एकूणच या शासन व्यवस्थेच्या पद्धतीने चालू आहे ते त्याचं एक प्रतीक आहे. खऱ्या अर्थानं एका गरीब शेतमजुराला आपली मुलगी डॉक्टर करताना त्याला काय काय कष्ट घडले असतील, कोणत्या संघर्षातून ते परिवार गेला असेल, किती स्वप्न त्यांनी बघितली असतील, पण शेवटी त्या व्यवस्थेचा बळी होण्याची वेळ त्या मुलीवर आली. एकूणच त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर तर कोसळलाच, परंतु या घटनेमुळं या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं प्रशासन चालतं, ज्या पद्धतीनं गोरगरीब जनतेवर अन्याय केला जातो, हे सगळं उघडं पडलेलं आहे. आणि कायद्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये राहिलेलं नाही. आणि जे कायद्याचे रक्षक आहेत आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत देवाभाऊ, तेच खऱ्या अर्थानं या सर्व हत्याकांडाचे प्रमुख सूत्रधार म्हणून खऱ्या अर्थानं उदयास यायला लागलेले आहेत. अनेक ठिकाणी अशा पद्धतीने पोलीस अत्याचार करते आणि पोलिसाला अत्याचार करणाऱ्या पोलिसांना जर पाठीशी घालत असतील आणि गुन्हेगारांना जर कोणतीही माहिती न घेता, कोणतीही चौकशी न करता जर त्यांना क्लीन चिट देत असतील तर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्रीच यामध्ये दोषी आहेत. गृहमंत्री म्हणून त्यांचं कामकाज खऱ्या अर्थानं शून्य आहे असं म्हणावं लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं हुकुमशाही या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आलेली आहे. पोलीस प्रशासनाचा प्रचंड अति ताकदीचा वापर करून गोरगरिबांच्यावर अन्याय होतोय. तर ही सगळी पद्धत महाराष्ट्रामध्ये थांबवली पाहिजे आणि सुज्ञ जनतेनं आता रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. ही कोणत्या एका जातीपुरती मर्यादित गोष्ट नाही, हे अत्यंत संवेदनशील घटना आहे आणि प्रत्येक माणसानं, प्रत्येक महिलेनं आणि प्रत्येक व्यक्तीनं खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरून आता या ठिकाणी आंदोलन केलं पाहिजे. तर अशाच पद्धतीनं सत्ताधारी लोक जर गोरगरीब जनतेवर अन्याय करत असतील आणि त्यांना काहीच होत नसेल तर एक वेगळा पायंडा या महाराष्ट्रात पडायला लागलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांनी आता बाहेर येण्याची गरज आहे आणि लवकरच आम्ही वडूजमध्ये सर्व मान खटावच्या जनतेच्या वतीनं एक कॅन्डल मार्चचं आयोजन करणार आहे आणि कोणतीही माहिती न घेता या संपदा मुंडे प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट दिल्याबद्दल आम्ही देवाभाऊंच्या पुतळ्याला खऱ्या अर्थानं दुग्धाभिषेक करून त्यांचं आम्ही अभिनंदन त्या ठिकाणी प्रतिकात्मक करणार आहे आणि त्यांना जाणीव करून देणार आहे की अशा पद्धतीनं जर तुम्ही गुन्हेगाराशी पाठीशी घालाल तर उद्या जनता तुमच्या दारामध्ये येण्यासाठी कमी करणार नाही.
मुंडे प्रकरणात ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणा असेल किंवा राजकीय यंत्रणा, सत्ताधारी ज्या पद्धतीनं व्यक्त होत आहेत, ज्या पद्धतीनं तपास चालू आहे, ते अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर हा फक्त डॉक्टर संपदा मुंडे यांचा एकट्याचा प्रश्न नाही, तर महाराष्ट्रातल्या सर्व गोरगरिबांच्या मुलीचा आणि सर्व गोरगरिबांच्या बहिणीचा प्रश्न आहे. त्यामुळं न्याय फक्त प्रस्थापितांनाच मिळणार का? आमच्या गोरगरिबांच्या मुलींना किंवा आमच्या बहिणींना न्याय मिळणार का? हा खरा प्रश्न आहे. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात शासन किंवा पोलीस हे सर्वजण मिळून फक्त सत्य दडपत नाहीत, तर आम्हाला मिळणारा न्याय हा खोल खड्डा खांदून त्याच्यामध्ये बुजवला जातोय, अशी या महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्व गोरगरिबांची भावना झालेली आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये सत्य समोर येण्यासाठी जे जे काय करायला लागेल ते सर्व शासनानं करावं, कारण हा सर्व डाग आहे तो शासनावरती आहे, शासनाची ही जबाबदारी आहे. कारण का, जर आपण म्हणतोय की मुलगी शिकली पाहिजे, मुलगी टिकली पण पाहिजे आणि ती फक्त प्रस्थापितांच्या घरातली नाही तर ती गोरगरिबांच्या घरातली सुद्धा टिकली पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज ज्यावेळेला एखादा ऊसतोड मजूर असेल किंवा शेतकरी असेल, आपल्या मुलाबाळांना शिकवण्यासाठी आणि MBBS पर्यंत शिक्षण करणं तर हे दिवास्वप्न आहे अक्षरशः. आणि ऊसतोड मजूर ज्यावेळेला स्वतःच्या मुलीला MBBS पर्यंत शिक्षण देतो, त्याच्या पाठीमागचा संघर्ष आणि त्याच्या पाठीमागची वेदना या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं सुद्धा समजून घेतली पाहिजे. आणि ती माझ्या बहिणीची वेदना आहे, ती माझ्या स्वतःच्या मुलीची वेदना आहे, म्हणून या सगळ्या संघर्षात सर्वांनी समोर आलं पाहिजे. यामध्ये डॉक्टर संपदा मुंडेंच्या हातावरती जी लिहिलेली सुसाईड नोट समोर आलेली आहे, ती फक्त एकच सुसाईड नोट, ती खरी आहे का खोटी हा सगळा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये जे CCTV footage त्या संबंधित हॉटेल मालकानं पुढे आणलेलं आहे ते तुकडं तुकडं करून आणलेलं आहे. खरं तर त्या हॉटेलमध्ये जाण्यापासून पूर्णपणे ती तिचा मृतदेह बाहेर काढण्यापर्यंत सलगपणे CCTV footage समोर आलं पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणातलं सत्य समोर आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
शहीद हुए अंधे, बहरे सुने दलील, झूठों का है दबदबा, सच्चे हुए जलील. आज सत्याची बाजू घेऊन लढणारा एकही कार्यकर्ता घरामध्ये स्वस्थ बसू शकत नाही, कारण आज आमच्या आया बहिणींच्या आबरूचा विषय आहे. बरं, आया बहिणींच्या आबरू आज जिवंत असणाऱ्या आयाबाईंचा विषय सोडून द्या, परंतु आज आमची भगिनी डॉक्टर संपदा मुंडे या जगाचा निरोप घेऊन गेलेली आहे. पण या चला देऊ मोदींना आशीर्वाद, छत्रपतींचे आशीर्वाद घेऊन मोठ्या संख्येनं आज ही सत्ता त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बसलेली आहे. मला फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच सांगायचं आहे की ज्या छत्रपतींनी राजाच्या पाटलाचा हातपाय तोडून चौरंग केला का, तर त्यानं आमच्या आया बहिणीच्या अब्रूला हात घातला. तुम्ही मात्र सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असल्यासारखे फलटणमध्ये येऊन तुमच्याच नेत्याला क्लीन चिट देताय. मग ही न्यायपालिका कशासाठी ठेवायची? सर्वसामान्य जनतेच्या घामातून, कष्टातून, टॅक्समधून त्या न्यायाधीशांना पगार जातोय, त्यांचं त्यांना काम करू द्या ना.
तुम्ही कशाला न्यायपालिकेची भूमिका बजावताय? हा प्रश्न घेऊन आम्ही रस्त्यावरती उतरलो. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आम्ही ज्यावेळेस संघर्ष करतोय, भस्म्या झाल्यासारखे मंत्री वागायला लागलेत या देशामध्ये, राज्यामध्ये. 500 रुपयामध्ये 40 एकर जमीन घेतोय स्टॅम्प पेपरवर, का मंत्र्याचा पोरगा आहे म्हणून. आणि आमची ऊसतोड कामगाराची पोरगी रस्त्यावर पडली आहे का? MBBSचं शिक्षण केलं आईबापानं, आज त्या आईबापाकडनं काय महाराष्ट्रातील पालकांनी धडा घ्यायचा? ती महिला जी भगिनी आपल्यामध्ये नाही, ती भगिनी गेल्यानंतरही दुर्दैव आहे, या महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस आहे की महिला आयोगाच्या अध्यक्षा सांगतायत की त्या मुलीचं कॅरेक्टर, चारित्र्य योग्य नव्हतं. ग्रामविकास मंत्र्यांकडे कुठून आले पुरावे या प्रशासनाला आमचा प्रश्न आहे. जी कामं पोलिसांनी करायची, जी कामं न्यायपालिकेने करायची, ती मंत्री करायला लागलेत, मुख्यमंत्री करायला लागलेत. म्हणजे नेमकं या संविधानामध्ये काय तुम्ही चौकट कुठली ठेवली का संविधानामधली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचं भाषण या संविधान सभेमध्ये केलं होतं, या देशामधले नेते विकले जातील, पत्रकारितेवर कदाचित माझा विश्वास राहणार नाही, सर्वसामान्य जनता मात्र माझा विश्वास आहे की एक दिवस या अन्यायाविरुद्ध पेटून उठेल. माझं डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाच्या माध्यमातून संघर्ष कन्या पंकजाताई मुंडेंना देखील हात जोडून विनंती आहे, ज्या मुंडे साहेबांनी सायकलवर फिरून तुतारी बांधून हा भाजप पक्ष मोठा केला, त्याच मुंडे साहेबांची एक दुसरी कन्या आज स्वर्गामधून न्यायाची अपेक्षा करते तुमच्याकडून. म्हणून माझं पंकजाताईंना विनंती आहे, तुम्ही तुमच्या स्वकीय पक्षातल्या असल्या तरी त्या नेत्यांना तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे. तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर रस्त्यावर उतरलं पाहिजे. ज्यावेळेस तुमची यात्रा या भागातून जात होती, याच खटावमान तालुक्यातील शरद शेठ खाडेंनी एक बहीण म्हणून तुमच्या पायामध्ये जोडव्या घातल्या होत्या. ताई, कुठंतरी त्या एका आमच्या सत्कार्यातून उतराई होण्यासाठी आमची तुम्हाला विनंती आहे पंकजाताई, तुम्ही संघर्ष कन्या म्हणून दुसऱ्या मुंडे साहेबांच्या दुसऱ्या कन्येला न्याय द्यावा. आणि शेवटची फक्त एकच भूमिका सांगतो, कष्टकरी शेतकरी या देशातला सर्व ज्याच्या हाताला घामाचा वास येतोय या सगळ्या मंडळींना न्यायाची अपेक्षा आहे, कारण ही लोकशाही आज धोक्यामध्ये आली आहे. म्हणून आम्ही सर्व पक्षीय, सर्व समविचारी लोक, ज्यांच्या मनामध्ये सत्सद विवेक बुद्धी आहे आणि ज्यांना थोडीशी समाजाविषयी कळवळ आहे, ही सगळी मंडळी आज रस्त्यावर उतरून संघर्ष करतोय आणि या संघर्षाला कुठंतरी वाचा फोडण्याचं काम सर्व पत्रकारांच्या माध्यमातून व्हावं ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती.
भगिनींना न्याय माग चालू केला का? डॉक्टर संपदा मुंडे भगिनींना न्याय मागण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय या ठिकाणी एकत्र आलो आणि आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. आणि इथून पुढे आमच्या भगिनीला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आणि त्यात मुळात खासदार रणजित निंबाळकर यांना जर सहआरोपी नाही केलं तर मुळात आम्ही रणजित निंबाळकरांच्या बंगल्यासमोर आमरण उपोषण करू, एवढाच त्यांना इशारा आहे. लवकरात लवकर त्याची आम्ही घोषणा करू. रणजित निंबाळकरांना यात सहआरोपी करायची अशी सगळ्यांची आमची मागणी आहे.
मुंडे यांच्या आत्महत्येस आत्महत्या नव्हे तर ही हत्याच आहे असं आम्ही संबोधतो. आणि या घटनेला एक महिन्याचा कालावधी उलटून गेला, परंतु तपास योग्य दिशेनं चाललाय का नाही ही शंकेची बाब आहे. खऱ्या अर्थानं माझं या प्रशासनातल्या आणि न्यायव्यवस्थेतल्या अधिकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना एक सांगणं आहे की ही संपदा मुंडे ही एक संघर्ष कन्या, ही एक ह्याच्यातील प्रशासनातील अधिकारी होती. तिला या सगळ्या मस्तावलेल्या सत्ताधीशांची म्हणजे इतका त्रास झाला आणि त्यातून तिनं जे काही पाऊल उचललं असेल किंवा त्या छळातून तिची आत्महत्या झाली असेल, हत्या झाली असेल, याचा एक धडा घेऊन प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, न्यायव्यवस्थेतल्या, न्यायपालिकेतले जे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आहे, ही वेळ आपल्या घरातल्या भगिनीवर, आपल्या स्वतःवर येऊ नये यासाठी या मस्तावलेल्या सरकारमधल्या प्रशासनातल्या काही लोकांचं जर सत्तेतल्या लोकांच्या दबावाखाली आपण जर काम करत असू तर एक काम त्वरित त्यांनी थांबवावं आणि आपले जे अधिकार आहेत, जे राजपत्रित अधिकाऱ्यांना दिलेले अधिकार आहेत, ते अधिकार सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वसामान्य लोकांच्या न्यायासाठी वापरले गेले पाहिजेत. या मस्तवाल पुढाऱ्यांच्या दबावाखाली येऊन या अधिकारांचा गैरवापर झाला नाही पाहिजे. आणि या सगळ्यात दोषी असणारे जे की त्यांनी जो अहवाल आपला जो दिला होता चौकशी अहवाल, त्या ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना सहआरोपी करून त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई व्हावी. आणि या निमित्तानं जर हे शक्य नसेल तर मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि सक्षम गृहमंत्री महाराष्ट्राला मिळावा, हीच आजच्या या सत्याग्रह आंदोलनाच्या वतीनं मी आज मागणी करतो.
त्यात काही गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत की तपास यंत्रणा जो तपास करते त्या तपासातील मुद्दे बाहेर येतातच कसे? जे मुद्दे न्यायालयात मांडले पाहिजेत, न्यायालयातून ते आम्हाला समजले पाहिजेत, ते मुद्दे मंत्री महोदय मांडतात की तिच्या मोबाईलमधले मेसेज तुम्ही वाचले तर तुम्हाला काय वाटेल म्हणून. हे मुळात हे मंत्र्यांच्या या गोष्टी जातातच कशा? त्यामुळे मुळात ही तपास यंत्रणा नेमके करतेच काय? ज्या गोष्टी आम्हाला न्यायालयात मांडल्या पाहिजे त्या गोष्टी डायरेक्ट मंत्री महोदय मांडतात किंवा रुपाली चाकणकर या तातडीनं फलटणला येतात, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, ज्यांना महिलांच्या संरक्षणासाठी ज्यांचं काम आहे, त्या येऊन संपदा मुंडेंच्याबद्दल, त्यांच्या कॅरेक्टरबद्दल बोलतायत. अतिशय लाजरवाणी गोष्ट आहे खरं तर. ते तपास यंत्रणेनं प्रामाणिकपणे काम करावं. उच्चस्तरीय जी तपास यंत्रणा नेमलेली आहे त्या तपास यंत्रणेनं कोणाच्याही दबावाखाली बळी न पडता प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि संपदा मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे.
त्यांना न्याय देण्यासाठी आतापर्यंत जी चर्चा झालेली आहे, लोकांनी भावना व्यक्त केलेली आहे, तसं पाहिलं तर त्यांचा खून आहे, त्यांच्यावर झालेला तो अन्याय आहे, याचा या विषयाचा आम्ही निषेध करतो आणि उद्या आम्ही खटाव तालुक्यामध्ये सर्व पक्षीय, काँग्रेस असेल, स्वाभिमानी शेतकरी असेल, राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, या सगळ्याच्या वतीनं आम्ही कॅन्डल मोर्चा काढण्याचा निर्णय घेतोय आणि संपदा मुंडेला न्याय देण्यासाठी आम्ही आवाज उठवतो.
तर जे काही डॉक्टर संपदा मुंडे यांच्याविषयी जे काय गोष्टी झाल्या किंवा ज्या काय गोष्टी समोर आल्या, त्या सर्व गोष्टी कशा पद्धतीनं हाताळल्या गेल्या किंवा काय केल्या गेल्या याच्या संदर्भात आज भरपूर सारे संभ्रम निर्माण आहे. तर एक सर्वसाधारण कुटुंबातली, शेतकरी कुटुंबातली महिला डॉक्टर होती. डॉक्टर होऊन तिची स्वप्न घेऊन ती एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी एक सरकारी ह्याच्यामध्ये कामाला हे करते आणि तिच्यावरती जो वर्षभर एक प्रकारचा अन्याय होतो आणि त्या अन्यायाच्या माध्यमातून शारीरिक असू द्या किंवा मानसिक छळ असू द्या, त्या माध्यमातून ती आत्महत्या करते. तर तिच्याबरोबर तिच्या घरच्यांची स्वप्न असतात. आता इव्हन दो तिने शिक्षण करताना पण बऱ्याच बँकेचं लोन वगैरे घेऊन तिने शिक्षण पूर्ण केलं होतं, तिचं अजून लोन पण फिटलेलं नव्हतं. अशा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून येणाऱ्या एखाद्या डॉक्टर, एका सुशिक्षित डॉक्टर, तिच्यावरती जर अशा पद्धतीचा अन्याय होत असतील तर अशा पद्धतीच्या संपदा बऱ्याच ठिकाणी कार्यरत असतात. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा, तहसीलमध्ये पण अशा संपदा असतील की ज्यांच्यावरती अशा प्रकारचे शासकीय दबाव असतील किंवा पॉलिटिकल दबाव असतील, तर त्या अशा संपदांनी सर्वप्रथम समोर यावं. आणि मी सर्व पक्ष, राजकारण वगैरे सर्व दुनियादारी बाजूला ठेवून सर्वांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि त्यांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो.